राहाता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून 2 वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहाता. मोबाईल क्रमांक 7709982110. राहाता शहरातील साईप्रसाद दूध संस्था गेल्या 35 वर्षापासून दूध उत्पादकांच्या सेवेत आहे. कैलासवासी भरत हरिराम वाबळे व कैलासवासी सुहास हरिराम वाबळे यांनी सुरू केलेल्या या संस्थेला आज 35 वर्ष पूर्ण झाले. या संस्थेचा पुढील कारभार तुषार भरत वाबळे हे समर्थपणे चालवतात. यंदाच्या दिवाळीनिमित्त सर्व दूध उत्पादकांना दिवाळीची भेट देऊन त्यांना साईप्रसाद दूध संस्थेच्या वतीनं शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी तुषार वाबळे म्हणाले, गेल्या अनेक वर्षापासून कैलासवासी भरत हरिराम वाबळे व कैलासवासी सुहास वाबळे यांनी घालून दिलेली कामाची पद्धत व वारसा आम्ही समर्थपणे सांभाळत आहोत. आज दिवाळीनिमित्त प्रत्येक उत्पादकाला दिवाळीची भेटवस्तू देऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी संस्थेचे संचालक तुषार वाबळे, गिरीश वाबळे, सतीश गुंजाळ, सुभाष सदाफळ, नितीन दंडवते, संजय सदाफळ, राजेंद्र धुमसे, निलेश बोटे, भाऊसाहेब शिंदे, संदीप गिधाड, कैलास शिंदे, अशोक धुमसे, गोरख नजन, संतोष वाणी, कमलेश लोढा, सौरभ राऊत, विजय गाडेकर, संजय गाडेकर, अमोल सोनवणे, वाल्मिक तांबे, दत्तात्रय तांबे, भूषण अनाप, ज्ञानेश्वर कुदळे, अविनाश बनकर, मधुकर बनसोडे, कैलास गिधाड, धनंजय शेळके आदी उत्पादक यावेळी उपस्थित होते.
दूध संस्थेच्या वतीने आज हा समारंभ आयोजित करण्यात आला. तुषार वाबळे हे यांचे संचालक आणि आम्ही सर्व इथले उत्पादक. त्यांचा आजपर्यंत आम्हाला खूप सहकार्य झालं आणि इथला सर्वात जुना उत्पादक मीच आहे. मागील 25 ते 30 वर्षापासून मी दूध घालतो. त्यांचा आणि आमचा जवळजवळ घरोबेच संबंध आहे आणि योग्य भाव देणं, सगळ्यांना सहकार्य करणं ही त्यांची पद्धत आहे. हे सगळं चांगलं आहे. आज त्यांच्या वतीने दिवाळीनिमित्त सर्व सभासदांना खुशीचं गिफ्ट मिळालं, दिवाळीच्या शुभेच्छा मिळाल्या, त्याबद्दल धन्यवाद.
धुमशे तुषार भाऊ वाबळे यांनी सर्वात मोठी भेटवस्तू दिवाळीची दिल्याबद्दल तुषार भाऊ व किरण भाऊ यांचे मनापासून खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि सगळे उत्पादक आनंदित आहे आणि एकदम वेळेवर तुषार भाऊनी सहकार्य सगळ्यांनाच केलेलं आहे. त्याच्या वतीनं पण मी त्यांचे मनापासून आभार मानतो.
नमस्कार, मी तुषार भरत वाबळे. गेली 35 वर्ष झालं आम्ही ही संस्था अविरतपणे गावामध्ये आम्ही या संस्थेमार्फत सामाजिक वगैरे काम करत असतो. या संस्थेची स्थापना कैलासवासी भरत हरिराम पाटील वाबळे व तसेच आमचे चुलते कैलासवासी सुहास हरिराम पाटील वाबळे यांनी स्थापन केली 35 वर्षापूर्वी. या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला आमच्या कामाची पद्धत त्यांनी आम्हाला दिलेला घालून हा वारसा आज तो मी समर्थपणे अविरतपणे काम करत आहे व तो चालवित आहे. तसेच आज दीपावलीच्या निमित्ताने मी उत्पादकांना, आमच्या सर्व उत्पादकांना काही दीपावलीच्या भेटवस्तू या ठिकाणी भेट दिल्या. माझ्या या संस्थेच्या वतीने व माझ्या चुलत्यांना, वडिलांना स्मरून मी या सर्व दूध उत्पादकांना आज दीपावली सणाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचा व त्यांच्या कुटुंबियांचा सण हा असाच आनंदात साजरा हो ही सदिच्छा.
राहता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, डोला silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहता, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक 9822098915.